महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक आदेश जारी केलाय, तो म्हणजे वाहतूक दंडाची आकारणी करताना ई चलन तयार करताना पोलिसांनी स्वतःच्या खाजगी मोबाईल फोनचा फोटो चित्रीकरण करण्याकरिता वापर करायचा नाही. प्रवीण साळुंके यांनी जाहीर केलेला हा आदेश राज्यातील सर्व जिल्हा पोलीस अधीक्षक आणि शहरांच्या पोलीस आयुक्तांकरिता लागू करण्यात आलाय. अर्थातच स्वतःच्या खाजगी मोबाईल फोनचा वापर करू नये अशा सूचना देण्यात तर आल्या आहेतच, त्यापूर्वीच्याच आहेत, परंतु अजूनही पोलीस अधिकारी किंवा अंमलदार स्वतःच्या खाजगी मोबाईल फोनमध्ये फोटो काढून सोयीनुसार ई चलन प्रणालीमध्ये त्यांच्या मोबाईलमधील फोटोचा वापर करून चुकीच्या पद्धतीने चलन तयार करतायत. अशा प्रकारे खाजगी मोबाईलद्वारे फोटो काढून सोयीनुसार ई चलन बनवले जाते, तर अशा पोलीस अधिकारी किंवा अंमलदाराविरोधात शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करावी असे आदेश देखील अप्पर पोलीस महासंचालकांनी दिले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.